श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय.
देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून माथा. छेली खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिणले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. आता कार्तिक महिना संपला आणि मार्गशीर्ष महिना सुरू झाला. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा या दिवशी देवदिवाळी, देवदीपावली आणि याच दिवशी खंडेरायाचं नवरात्र असतं.
आता खरं तर आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी ते कार्तिक एकादशी म्हणजे भागवत एकादशी, कुठली प्रबोधिनी एकादशी, या 4 महिने देव झोपलेले असतात. आपली दिवाळी मध्ये ऑक्टोबर महिन्यात येते, म्हणजे अश्विन आणि कार्तिक अशी आपली दिवाळी असते. त्यावेळेला देव झोपेत असतात, त्यामुळे देवांची दिवाळी आता सुरू झाली. या दिवशी पहिल्या दिवशीच देवाची दिवाळी, देवाला पंचोपचार किंवा षोडोपचार पूजा करून देवाला गोड नैवेद्य दाखवून आरती करून ह्याचा तुपाचा आणि तेलाचा दिवा लावायचा आणि त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय देवाय हा मंत्र करायचा. त्या दिवशी देवाची दिवाळी त्या दिवशी असते. आता त्याच्या पूर्वीचं सांगते, कार्तिक वद्य त्रयोदशी सगळ्यांच्या लक्षात असेल ही तिथी. माऊलींनी संजीवन समाधी घेतली. या समाधीच्या ह्याला 729 वर्ष पूर्ण झालेली. संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी सगळ्या जगासाठी सगळ्या विश्वासाठी बसायला मागितलं दिवस. खरं तर हा व्हिडिओ, ही पोस्ट माझ्या ह्याच्यावर आली होती, मी संपूर्ण ती ऐकली आणि त्याचं संकलन करून गोष्टी रूपात त्याचं एकत्रीकरण केलं आणि तुम्हाला सांगावी अशी वाटली. पण माझ्याकडे जी पोस्ट आली त्यात एक एक शब्द, एक एक वाक्य इतकी छान आहेत, अक्षरशः डोळ्यातनं पाणी येतं एक एक वाक्य वाचताना. म्हटलं आपण हे सांगू शकणार नाही, त्याच्यापेक्षा ही जर पोस्ट मी तुम्हाला वाचून दाखवली तर जास्त परिणामकारक होईल. फक्त डोळ्यात पाणी कुणी आणायचं नाही. त्या समाधी संजीवन काय दिवस येतो, हां, आयुष्यभर लक्षात राहण्यासारखा दिवस आहे. संजीवन समाधी सोहळ्याची मंगलमय अशी तिथी आहे, कुणी विसरणार नाही. त्यावेळी जे जे घडलं त्यावेळचा जो इतिहास आहे तो मी आता तुम्हाला सांगणार आहे. सांगणार आहे म्हणजे वाचून दाखवणार आहे. सांगताना माझं धाडस होणार नाही, माझ्या लक्षात सुद्धा राहणार नाही, म्हणून मी असा निर्णय घेतला की आज आपण प्रबोधन वाचून दाखवायचं. पंढरीची वारी, कार्तिक एकादशी, हा एकादशीचा दिवस आटोपून आळंदीस येऊ लागण्यापूर्वीच ज्ञानदेवांनी संजीवन समाधीचा निश्चय केला होता. हे नामदेवांना फक्त त्यांनी सांगितलं होतं.
पुढे यात्रेनंतर काळाची चाहूल लागून माऊलींचा जीव गलबलला. त्यांनी श्री विठ्ठलापाशी समाधीची आड म्हणजे हट्ट धरला की विठ्ठलाला आणि रुक्मिणी मातेला सांगितलं की मला समाधी घ्यायची आहे, माझा तो हट्ट पूर्ण करा. त्यांनी तो हट्ट पूर्ण करण्याचं मान्य केलं. हे मूर्तिमंत लढीवाळ कैवल्य सम्राट चक्रवर्ती सर्वांना अंतरणार हा विचार सहन न होऊन रुक्मिणी मातेचा अश्रूचा बांध फुटला. पांडुरंगाने तिला समजावत सांगितलं, रुक्मिणी, या ज्ञानोबासारखा भक्त योगी श्रेष्ठ परोपकारी अखिल ब्रह्मांड फिरलो तरी सापडणार नाही. भारतवर्षात नारद, सनतकुमार, अंबरीश, पराशर, भगीरथ, व्यासादी भक्त होऊन गेले. मात्र अवघ्या जनसागराला आत्मोद्धाराचा मार्ग त्रैलोक्याची ज्ञान संजीवनी असलेल्या ज्ञानोबाने दाखवला. या महात्म्याचा केवळ स्पर्श अथवा नुसते दर्शन अथवा नामस्मरण जन्म मृत्यू टाळण्याचे वंदन मनालाही पावन करते. अशा या भक्तश्रेष्ठाच्या नामाचा प्रेमपूर्वक उच्चार सकल पापे भस्म करणारा आहे, नष्ट करणारा आहे, हे निश्चित. देवी, या विभूती तत्वाला समाधिस्थ करण्याचे धैर्य खरं तर मजपाशी नाही, परंतु याला काही उपाय नाही. प्रत्यक्ष पंढरीच्या पांडुरंग आपल्या आत्मवत अशा भक्तश्रेष्ठाला स्वहस्ते दिलेल्या या संजीवन समाधी सोहळ्याच्या प्रेममय श्रीमंतीचे वर्णन संत नामदेव, संत निळोबाराय, संत एकनाथ यांनी यथायोग्य आणि विस्ताराने करून ठेवले. अमृतानुभव, ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, अभंग, हरिपाठ अशा ग्रंथनिर्मितीने कैवल्य रसात चिंब नाहून निघणाऱ्या अमृताला जिंकण्याचे सामर्थ्य ठेवून असलेल्या माऊलींच्या रसाळ वाणीवर आतापर्यंत महाराष्ट्रीय आध्यात्मिक गाथा वर्धिष्णू होते. या ग्रंथाच्या अभ्यासाने कित्येक लोक कृतार्थ झाले, दुर्जन सन्मार्गाला लागले आहेत, कित्येकांचा उद्धार झाला आहे. 21व्या वर्षी आपल्या सद्गुरू निवृत्तीनाथांना त्यांनी समाधीची अनुमती मागितली. कार्तिकी वारीनंतर पंढरीपासून ते अर्धबाह्य स्थितीत राहू लागले. आळंदी हे अनेक सिद्धांनी समाधी घेतलेलं स्थळ आहे, म्हणून त्याला सिद्धबेट म्हणतात. इंद्रायणी, मणिकर्णिका, भागीरथी इत्यादी नद्यांनी बनलेलं हे बेट आहे. श्रीनाथ म्हणतात, 84 सिद्धाचा सिद्धबेटी मेळा.
म्हणजे नाथ परंपरेच्या स्थळी जिवंत समाधीचा निर्धार श्री ज्ञानदेवांनी केला. संत मंडळी या त्यांच्या निर्धाराने ओसंडून जावे इतका शोक करू लागले. पण ज्ञानेश्वरापाशी आनंदी आनंद असे होते. श्री विठ्ठलाने भावंडांना एकीकडे नेऊन व गुह्यार्थ सांगून सांत्वन केले. समाधीची सर्व सामग्री तयार झाल्यावर श्री ज्ञानदेवांनी सिद्धेश्वराचे स्थळ परमेश्वराला सांगितले. त्यांनी आपण निवडलं होतं स्थान ते. देवाला तर विचारलं होतं, पण त्यातल्या त्यात त्यांनी सांगितल्यानंतर माझ्या म्हणण्याप्रमाणे कुठं मी समाधी घेणार त्यांनी स्थळ सांगितलं. क्षेत्र प्रदक्षिणा होऊन एकादशीस हरिजागरण झालं. द्वादशीस पारणे झाले. द्वादशीच्या रात्री कान्होपात्रा यांचं कीर्तन झालं. विश्वकर्म्याने अतिशय सुंदर कलाकुसर केलेला मंडप तेथे उभारला. समाधीच्या समोर अजान वृक्षाचा दंड स्थापन करण्यात आला. या कोरड्या काष्ठाला पालवी फुटल्यावर ज्ञानदेवांनी सर्वांच्या पायी नमस्कार केला. अखेर त्रयोदशीचा दिवस उजाडला. सर्वांनी इंद्रायणीत स्नान करून ज्ञानेश्वरांची आदरपूर्वक पूजा केली. यानंतर प्रेमाने ज्ञानेश्वरांना सिंहासनावर बसवून विठ्ठल आणि रुक्मिणीने त्यांची षोडोपचारे पूजा केली. कपाळावर गंध लावले, गळ्यात दिव्य सुगंधी माळा घातल्या. विठ्ठल ज्ञानेश्वरांकडे वळले, त्यांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या मस्तकावर अश्रूंचा अभिषेक केला. शंकर प्रभृती देव, कश्यप आदी ऋषींनी ज्ञानेश्वरांना आलिंगन दिलं. याज्ञवल्क्य मुनी आदी गुरु अवधूत दत्तात्रेयसह मत्स्येंद्रादी नाथ परंपरा इत्यादी सर्व ब्रह्मानिष्ठ समाधीचे वृत्त ऐकताच त्वरेने आळंदीला आले. ज्ञानेश्वरांनी सर्वांना आदरपूर्वक नमस्कार केला, सर्वांचं पूजन केलं. सर्व सोहळे पार पडल्यानंतर माऊली सावकाश उभे राहिले आणि सभोवार उभ्या असलेल्या भक्तांच्या अश्रूचे बांध फुटले. सारा आसमंत हुंदक्याने भरून गेला. सर्वांना वंदन करून माऊली अखेरची निर्वाण निरोप करू लागले. लोकांना म्हणाले, माझ्याकडून आजवर कोणास काही अधिक उत्तर दिले गेले असेल मला क्षमा करा. कधी मर्यादा ओलांडली असेल तर संत महात्म्यांनी मला करुणापूर्वक पदरात घ्या. आपण माझे मायबाप आहात, मी तुमचे अजाण लेकरू आहे, माझ्यावर कृपा असू द्यावी. ज्ञानोबांच्या या निर्वाणीच्या बोलांनी सर्वांच्या हृदयाचा ठाव घेतला. दुःख सहन न होऊन कित्येक लोक मूर्छित येऊन पडले. मोठ्या मोठ्याने आक्रोश करू लागले. भक्त ऊर बडवू लागले. निवृत्तीनाथादी भावंडांनी हंबरडा फोडला. त्यांचे निष्पाप प्रेम पाहून उपस्थितांचे काळीज हेलावले. गळ्याशी आलेला आवंडा गिळत लोक उसासे सोडू लागले. माऊलींनी समाधी स्थळाला प्रदक्षिणा घातली आणि श्री विठ्ठलाने व श्री निवृत्तीनाथांनी त्यांचे हात धरून समाधीस बसण्यास हात प्रवेश. गगन कालवले गेले. श्री नामदेवांनी गळ्यात हार घातलेले श्री ज्ञानदेव तुळशी, बेल, दुर्वा, दर्भ, फुले इत्यादी अंथरलेल्या धुवट वस्त्राच्या घडीवर बसले.
ज्ञानेश्वरी पुढे ठेवली होती. मला तुम्ही सुखी केले, आता पादपद्मी मला निरंतर ठेवा, अशी श्री विठ्ठलास प्रार्थना करून 3 वेळा नमस्कार केला आणि भीम मुद्रेने डोळे झाकले. श्री नामदेव स्फुंदत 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 म्हणाले, नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. श्री तुकाराम तुकारामांनी संत शिरोमणीबद्दल गौरव केलाच आहे की ते अभंग प्रसंगी धैर्यवंत. श्री ज्ञानदेव मात्र ध्येयधुंदीने अविचल व निर्मोह होते. संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय असले उत्तुंग व्यक्तिमत्व होते. श्री निवृत्तीनाथांनी पहिल्या पायरीवर उभे असलेल्या श्री विठ्ठलाला भुयारातून बाहेर आणले आणि शिळा लावून ते बंद केले. आकाशीच्या देवांनी जयघोष करू लागले. हा अनुपम सोहळा पाहण्यासाठी आकाशात विमानांची दाटी झाली. सर्वत्र हाहाकार, सर्वांनी फुले वाहिली. पुढे इंद्रायणीत सर्वांनी आचमन केले. 5 वाटांनी संत बाहेर पडले. श्री ज्ञानदेव अजूनही तिथेच आहेत, संजीवन समाधीत आहेत. प्रत्येक भक्ताला ते जवळ घेण्यासाठी, आलिंगन देण्यासाठी ते तिथेच विराजमान आहेत. संत मुक्ताई यांच्या ताटीचे अभंग प्रसिद्ध आहेतच. त्या म्हणतात, योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्नी संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. खरं तर या पावन मनाच्या योग्याचे दर्शन घेण्यासाठी एकदा तरी इंद्रायणीच्या तीरावर आळंदी येथे जायला हवेच. आयुष्य कृतकृत्य झाल्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. संत श्रेष्ठ श्री माऊली महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. अशक्य हि शक्य करतील स्वामी.